नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट शेवयांची खीर. त्यासाठी लागणारे मी साहित्य इथे घेतलं आहे. अर्धी वाटी शेवई घेतली मी, अर्धी वाटी साखर, दूध, तूप. इथे मी काजू, बदाम आणि मनुका घेतलेत, वेलची पूड. मी इथे भांडं गरम करायला ठेवले गॅसवर. भांडं गरम झाले की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि त्यामध्ये 2 चम्मच तूप घालायचं आहे. तूप थोडं गरम झालं की आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये शेवई. शेवया छान अशा तुपामध्ये परतून घ्यायच्या. आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता काजू, बदाम आणि मनुका. हे तुम्ही आधी जरी तुपामध्ये तळून घेतलं तरी चालेल, पण मी शेवयांच्या बरोबरच टाकलं आहे कारण ते त्याच्याबरोबर भाजून जातं. आता बघा आपल्या शेवया छान गरम झालेत, लालसर झालेत. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 0.75 लिटर दूध. आता आपण शेवई अशीच मंद गॅसवर आपण शिजवून घेऊया दुधामध्ये. आता थोड्या शेवया शिजत आल्या की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साखर. मी अर्धी वाटी घेतले, तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखर वाढवू शकता. नंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला वेलची पावडर. वेलची पावडर आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता 2 मिनिटं उकळी काढून घेऊया. 2 मिनिटांनंतर बघा आपली शेवयांची खीर छान अशी शिजून तयार झाली आहे. झटपट होते ही खीर आणि खायला पण छान लागते. आता मी तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवते.
आता मी काही थोडे काजू बदाम गार्निशिंगसाठी ठेवले होते, ते घालणार आहे वरतून. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.